शेतकऱ्यांची संपूर्णतः कर्जमाफी झाली पाहिजे यासह अन्य मागण्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात काँग्रेसचे आंदोलन. केंद्रातील भाजप व राज्यातील तिघाडी सरकारचे धोरण शेतकरी हिताचे नाहीत. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही यासह अन्य सरकारी धोरणांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशानुसार माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहराध्यक्ष चेतन नरोटे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली जुना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेट समोर आज शुक्रवार रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार दिलीपराव माने म्हणाले की, आज शेतकरी अडचणीत असताना शासनाकडून बजेटमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करतील असे वाटले होते, पण तसे काहीही केलेले नाही. आम्हाला रस्त्यावर उतरावे लागलेले असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या धरणे आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, माजी आमदार दिलीपराव माने, MK फाउंडेशनचे महादेव कोगनुरे, बाबा मिस्त्री, हरीश पाटील, शालिवाहन माने देशमुख, दादासाहेब साठे, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, राजेश पवार, सुभाष चव्हाण, अशोक देवकते, भारत जाधव, अंबादास करगुळे, उदयशंकर चाकोते, हनुमंतू सायबोलू, माने बँकेचे संचालक गंगाधर बिराजदार, तिरुपती परकीपंडला, सिद्धाराम चाकोते, संभाजी भडकुंबे, प्रथमेश पाटील, सोमनाथ गायकवाड, बाळासाहेब पाटील, एजाज बागवान, वैभव पाटील, प्रवीण वाले, शावरप्पा वाघमारे, विकास पाटील, किरण राठोड, अनिल मस्के, अंजली क्षीरसागर, सुमन जाधव, अरुणा बेंजरपे, शोभा बोबे, सुमन जाधव, लता सोनकांबळे, शिवाजी राठोड, श्रीशैल रणखांबे, सुरेखा पाटील, शुभांगी लिंगराज, करीमुनिसा बागवान, मुमताज तांबोळी, चंद्रकला निजमल्लू, सलीम शेख यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
शेतकऱ्याच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा आंदोलन करत आहे. का बजेटमध्ये महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारचं एक चांगलं पॅकेज आम्हाला अपेक्षित होतं, ते आपल्या महाराष्ट्र शासनाला पूर्ण शेतकऱ्याला मिळेल. शेतकऱ्याला हमी भाव द्यावा, दुधाला हमी भाव द्यावा, योग्य असं रेट द्यावे. काही गोष्टी कांद्याबद्दलचं अनुदान अजून लोकांच्या प्रतीक्षेत आहे, ते अजून मिळालेलं नाही. पीक विमाचा काही ठराविक पीक आहेत, ते सर्व पिकं समाविष्ट करावेत. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आमचे जिल्हा काँग्रेसचे दोन्ही अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नंदकुमार पवार साहेब, आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज इथं आम्ही आंदोलन केलं आहे. ह्याच्या पुढचं दिशा आम्ही माननीय आदरणीय सुशीलकुमार शिंदे, आदरणीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या तो नेतृत्वाखाली आम्ही ठरवू आणि पुढचं नियोजन आणि करू आणि याच्या पुढं मोठं आंदोलन करण्याचं आमचं नियोजन आहे. शेतकऱ्याला जे महाराष्ट्रामध्ये जे आवश्यकता होतं ते शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे होती, शेतकऱ्यासाठी हमी भाव पाहिजे होतं, दुधाचं भावावर नियंत्रण नाही आहे यांचं आणि शेतकऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. लाईट बिल माफ व्हायला पाहिजे होतं सगळं. या आमच्या सगळ्या मान्य मागण्यासाठी आम्ही सगळ्यांनी इथं एकत्र आलो आणि आम्ही शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं, केंद्र शासनाचं निषेधाची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि जर आम्ही शेतकऱ्याला कुठलं याच्यामध्ये जर काय फरक नाही केला तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन करायची आमची तयारी आहे.
शेतकऱ्याला कर्ज माफ केलं ही खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती. ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रात होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या वृत्तीच्या वतीनं हे आंदोलन घेतलेलं आहे. घेण्यात.